आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहेत. 93,26,000 शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 5 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. उत्तर महाराष्ट्रामध्ये आज मुसळधार पाऊस होणार. राज्यामध्ये 5 सप्टेंबरपर्यंत जोरदार पाऊस राहणार असून शुक्रवारी उत्तर महाराष्ट्रातील नाशिकसह नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यांना पूरस्थितीचा तर कोकणाला मुसळधारेचा अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच राज्यामध्ये 5 ते 7 सप्टेंबरपर्यंत या कालावधीमध्ये अतिवृष्टीचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 5 लाख शेतकऱ्यांना मिळणार प्रत्येकी 2000 रुपये, कारण नमोच्या 7व्या हप्त्यासाठी राज्य शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. 1932 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याच्या वितरणासाठी 1932.72 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मंजुरी दिलेली असून यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 5 लाख शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपये मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाने सरासरी ओलांडलेली असून विशेष पॅकेजची मागणी केली जाते. 6 तालुक्यांमध्ये 140% अधिक पाऊस झालेला आहे. खरीप नुकसानीचे पंचनामे पूर्ण करण्यात आलेले असून चिकुर्डे, ठाणापुडे, देवर्डे, एतवडे, खुर्द परिसरामध्ये भरपाईची मागणी केली जाते. दिव्यांगांना आता मासिक 2500 रुपये मिळणार. मंत्रिमंडळामध्ये मोठा निर्णय. नाशिक जिल्ह्यातील 10,000पेक्षा अधिक लाभार्थ्यांना मिळणार लाभ. संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजना मानधनामध्ये 1000 रुपयांची वाढ करण्यात आलेली असून तब्बल 570 कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. MLP पूर्ण ॲप्लिकेशनवरती माहिती भरण्याची संतगती. पोखराच्या 177 गावांमध्ये सूक्ष्म नियोजन प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. MLP water budgeting ॲप्लिकेशनवरती माहिती भरताना दिरंगाई होते. महिंदडे परिसरामध्ये कपाशीवरती लाल्या रोगाचे आक्रमण झालेले असून उशिराने पडलेल्या पावसाने कापसावरती वाढली रोगराई, उत्पन्नामध्ये घट होण्याची मोठी शक्यता. जीएसटी कपातीतून कृषीला मोठा दिलासा मिळणार आहे. ट्रॅक्टर, शेती उपयोगी यंत्रे, ठिबक, पोल्ट्री, मधमाश पालनासाठी अवजारे स्वस्त होणार आहे. अन्न प्रक्रिया कृषी उद्योगामधून निर्णयाचे मोठे स्वागत केले जाते. आता तलाठ्यांना मिळणार 94 कोटींचे लॅपटॉप. सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांमध्ये नाराजीचे सूर, पुन्हा आंदोलनाच्या तयारीमध्ये. सणासुदीमुळे दूध खरेदीवरती तेजीत राहण्याची शक्यता. भेसळखोरावरील कारवाया आणि मागणींमुळे दर टिकून आहे. भेसळीवरती लक्ष ठेवण्यासाठी नवे निरीक्षक लागू करण्यात आले.
ओबीसींना जीआरचा धक्का नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. म्हणाले, सरसकट ओबीसीची मागणी आम्ही स्वीकारलेली नाही. ओबीसी आरक्षणाला कोणताही फटका बसणार नसल्याची सुद्धा ग्वाही दिली. वैध पुरावे असल्यानंच याचा लाभ दिला जाणार आहे. इंग्रजीला सोपं आणि आनंददायी करणारे विद्यार्थ्यांचे लाडकी गुरुजी, यूट्यूब ॲप्लिकेशनपासून तर पुस्तक लेखनापर्यंतचा डिजिटल शिक्षकांचा प्रेरणादायी प्रवास. अकोला जिल्ह्यामध्ये महिनाभरामध्ये केवळ 7,000 रेशन कार्डधारकांचीच पडताळणी करण्यात आली. विणीचा हंगाम, सुगरण पक्ष्यांची घरटी बांधण्याची लगबग सुरू झालेली असून मात्र वृक्षतोडीमुळे घटली घरट्यांची संख्या. यंदा विदर्भामध्ये सर्वात कमी पाऊस झालेला असून बुलढाण्यामध्ये खरीप हंगाम धोक्यामध्ये सापडलेला आहे. 1000 मिलीमीटरपेक्षा जास्त नोंद. गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये दुपटींपेक्षा अधिक पाऊस झाला आहे. राज्यामध्ये 5 वर्षात वाघांच्या हल्ल्यामध्ये 218 जणांचा मृत्यू झालेला असून चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये मृत्यूंची आकडेवारी सर्वाधिक आहे. अल्प उत्पन्न गटासाठी नाशकामध्ये म्हाडाची 478 घरे लॉटरी काढणार. मराठा ओबीसी आरक्षणविषयक मंत्रिमंडळ उपसमित्यांचे कार्य हे समांतर आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, दोघांचा उत्कर्ष साधू, कोणाच्या ताटातले काढून दुसऱ्याच्या ताटामध्ये टाकणार नाही, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. जीआरवरती उगाच संभ्रम निर्माण केला जातोय, दगाफटका केला तर सुपडा साफ होईल, असे जरांगे पाटील म्हणाले. तलाठ्यांना निलंबित करा, ग्रामस्थांची खासदारांकडे करण्यात आली मागणी. उमरा येथे सर्वेक्षणामध्ये घोळ झाल्याचा करण्यात आला आरोप, स्थानिक प्रशासन आक्रमक झाले. उमरा महसूल मंडळामध्ये तुरीच्या पिकांमध्ये झेंडूचे आंतरपीक घेण्यात आले. पावसामुळे उत्पादनामध्ये 30 ते 40% घट झाली. सततच्या पावसामुळे सोयाबीन पीक धोक्यामध्ये सापडले, शेतकरी सापडले चिंतेमध्ये, उत्पादन घटण्याची शक्यता. भंडारज बुद्रुक व भंडारज खुर्द परिसरातील चित्र. मुलांचे आधार प्रमाणीकरण नसेल तर योजना विसरा, प्रमाणीकरण नसल्यास 1 वर्ष मिळणार नाही लाभ. शेतकऱ्यांचे पीक तरारलं मात्र ते वन्यप्राण्यांनी तुडवलं, मग नुकसान भरपाई कुठे मागणार? वन्यप्राण्यांनी पिकांचे नुकसान केल्यास आता शेतकऱ्यांना वन विभागाकडे करता येणार ऑनलाईन तक्रार. सोने ऑन फायर, चांदी टॉप गिअरमध्ये. सराफ बाजारामध्ये तेजीचा नवा अध्याय. 2 महिन्यांमध्ये सोने 7,400 रुपयांनी महागले. ओबीसींचा संताप, मराठा आरक्षण जीआरची होळी करण्यात आली. 9 सप्टेंबरला मोर्चा, ओबीसी आरक्षण बचावच्या घोषणा. जिल्हा पशुसंवर्धन विभागाचा भार हा प्रभारींच्या खांद्यावरती, उपायुक्तासह अनेक पदे रिक्त असून कार्यरत अधिकाऱ्यांवरती अतिरिक्त कामाचा ताण येतोय. पावसाने सरासरी ओलांडली. पावसाळ्याचे 25 दिवस अजून बाकीच असून वाशिम जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर अखेर अपेक्षित सरासरीच्या 105% पाऊस झालेला आहे. प्रमाण आणखी वाढणार. सोयाबीनला शेंगधारणा कमी असून अतिवृष्टीचा परिणाम होतोय. उत्पादन घटणार, शेतकऱ्यांना दुहेरी फटका बसतोय.
त्या महिला IPS अधिकाऱ्यांची माफी मागा, अन्यथा या प्रकरणी आंदोलन छेडणार, अंजली दमानिया यांचा अजितदादांना देण्यात आला इशारा. नाफेड NCCFचा कांदा 24 रुपये किलो मिळणार, 6 ते 10 रुपयांचा फायदा होणार. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे प्रथमच होणार विक्री. पावसाने फुलांचा वास सुटला, कृत्रिमचा सुद्धा बाजार फुलला. अतिवृष्टीमुळे गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा फुलांचे भाव हे 40% कडाडले. हंगाम संपत आला तरी पीक कर्ज वाटपाचे घोडे पुढे सरकेना. हिंगोली जिल्ह्यामध्ये केवळ 48.51% पीक कर्ज वाटप करण्यात आले. आतापर्यंत 424 कोटी 87 लाख रुपयांच्या कर्जाचे वितरण करण्यात आले. जालना जिल्ह्यातील 5,68,000 शेतकऱ्यांना मिळाली 234 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई. कोणत्या तालुक्यासाठी किती भरपाई मिळाली याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. जालना जिल्ह्यामध्ये रोजगार कार्यालयाकडून 5,913 जणांना मिळाली नोकरी. प्रत्येक महिन्याला घेतला जातो रोजगार मेळावा. तळणीमध्ये सततच्या पावसामुळे खरीपातील पिके सडू लागली. तळणी कृषी मंडळ ओला दुष्काळाच्या उंबरठ्यावरती. द्राक्ष उत्पादकांचे हाल हे सुरूच असून फळपिके सापडले धोक्यामध्ये. पावसामुळे द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या. बागायतदार शेतकऱ्यांची आता चिंता वाढली. मांजरा निम्न तेरणा धरणामधून विसर्ग हा सुरूच असून मांजराचे 5 ते तेरणाचे 2 दरवाजे उघडले. हमीभावाने शेतमाल विक्रीसाठी आजच करा ई पीक पाहणी, कारण यंदा सोयाबीनला 5,328 रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. मायबाप सरकारचे डोळे कधी उघडणार? नांदेडला हवे 2,000 कोटींचे पॅकेज. पूरग्रस्तांचे डोळे पाणावलेलेच. नेत्यांकडून केवळ आश्वासनांचा पाऊस पडतोय. अद्यापसुद्धा ना शेतकऱ्यांना मिळाली मदत, ना पूरग्रस्तांना मदत मिळाली. घरकुलांसाठी सर्वेक्षण झाले, मंजुरी कधी मिळणार? पंतप्रधान आवास योजना अनेकांचे घरे अजूनही अपूर्णच आहे. हक्कांच्या घरासाठी प्रतीक्षा कायम. 15 दिवसांमध्ये खोबऱ्याचे दर वाढलेले असून बजेट कोलमडलेले आहे. घराघरातील मसाल्याची फोडणी आता महागणार. ई पीक पाहणीचा बोजवारा. 61% क्षेत्राची नोंदणी बाकी असून धाराशिव जिल्हाभरातील शेतकरी चिंतेमध्ये सापडले. तसेच पीक विमा आणि अतिवृष्टीची मदत मिळणे सुद्धा कठीण झालेले आहे व ॲप्लिकेशनमधील तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी हवालदिल झाले. परभणी जिल्ह्यामध्ये 2,500 वारसांचा हक्क मिळाला. सातबारा जिवंत महसूल विभागाच्या योजनेचा झाला फायदा, गती द्यावी लागणार. हमीभावाने कापूस विक्रीसाठी किसान ॲप्लिकेशनवरती नोंदणी आवश्यक आहे. 1 ते 30 सप्टेंबर दरम्यान करावी लागणार नोंदणी. जिवतीतील 8,500 हेक्टर जमीन वनक्षेत्रामधून वगळली. 11 गावांना मोठा दिलासा मिळालेला असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. सोयाबीन पिकावरती रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असून सोयाबीनची पाने पडू लागली पिवळी. कृषी विभागाच्या मार्गदर्शनाची शेतकऱ्यांना गरज.
ग्रामीण भागामध्ये स्मार्ट मीटर लावू नका, भाकपचा पुढाकार, महावितरणावरती धडक. रोजगार सेवकांचे बेमुदत काम बंद आंदोलन, ग्रामपंचायतीची कामे खोळंबणार, घरकुल लाभार्थी येणार अडचणीमध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये पिकांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून भरपाईचे प्रस्ताव सादर करावे, खासदारांचे निर्देश, पूरग्रस्त भागांची केली पाहणी. रोजगार हमी योजनेची मंजूर कामे पूर्ण करा, पालकमंत्री संजय राठोड यांनी बैठकीमध्ये दिले निर्देश. सांगली जिल्ह्यामध्ये 52,000वरती कुणबी दाखले, मात्र मिळाले 4,500. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रण हे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बूस्टर ठरणार, संजय कोले, साखर कारखाने पेट्रोल कंपन्यांच्या हिताचे. पाटणला रानडुक्कर तसेच वानरांच्या कळपांमुळे पिकांची मोठी नासधूस झाली. वाल्मिक पठारावरती वन्यप्राण्यांच्या त्रासामुळे शेतकरी तसेच शेती अडचणीमध्ये सापडलेली आहे. ओबीसी महासंघाच्या 14 पैकी 12 मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहे. उपोषण मागे एका महिन्यामध्ये GR काढण्याचे करण्यात आले आश्वासन. दुचाकी 5 ते 15 हजार तर छोट्या कार 25 ते 40 हजार रुपयांनी स्वस्त होणार. नव्या जीएसटी रचनेने ग्राहक आता सुखावणार. बाबासाहेबांनी ठरवलेले कामगारांचे तास वाढवले, ते पिळवणुकीसाठी सरकारच्या निर्णयाला कामगार संघटनेकडून करण्यात आला विरोध. भारत सिंगापूर करारामुळे सागरी क्षेत्रामध्ये क्रांती झाली, पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. JNPAच्या टर्मिनलच्या दुसऱ्या टप्प्याचे उद्घाटन करण्यात आले. राधानगरी निम्मे भरल्यानंतर करता येणार विसर्ग. MRDP अंतर्गत 65 कोटींचा प्रकल्प जागतिक बँकेकडे मान्यतेसाठी सादर करण्यात आला. 1.5 महिन्यामध्ये निविदा शक्य असणार. कोकणामध्ये 4 दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला असून गुरुवारी 54.64 मिलीमीटर पर्जन्य नोंद झाली. जलप्रलयाचे कारण अवैध वृक्षतोड, हिमाचल उत्तराखंडबाबत सर्वोच्च न्यायालयाचे निरीक्षण, केंद्र राज्याकडून अहवाल मागवला. आता पतीचे उत्पन्न वाढल्यास पत्नीची पोटगीसुद्धा वाढणार, दिल्ली उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. डाळींमध्ये देश जागतिक आघाडीवरती, उत्पादन वाढवण्याची प्रचंड क्षमता, नीती आयोगाचा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला. 8 कोटी रुपयांची सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती, नगर जिल्ह्यातील 62,000 आदिवासी विद्यार्थ्यांना लाभ मिळणार. रब्बी पिकांच्या उत्पादकता वाढीसाठी पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम, केंद्र व राज्याची 133.11 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद, कृषी संचालक रफिक नाईकडे यांची माहिती. पंजाब व हरियाणामध्ये पावसाचा कहर सुरू असून पूरस्थिती अधिक गंभीर झालेली आहे. 23 जिल्ह्यातील पिकांचे मोठे नुकसान झाले. पूरग्रस्त भागामध्ये NDRF, BSF, Punjab police आणि स्थानिक प्रशासनाकडून मदत व बचाव कार्य वेगाने सुरू आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत वीज, पाणी आणि रस्ता, महसूल विभागाचा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर काळामध्ये राष्ट्रनेता राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा.
नाशिक जिल्ह्यामध्ये 125 शिवभोजन केंद्र बंद होणार. 6 महिन्यांची कोट्यवधी रुपयांची देयके रखडली. केंद्र चालक अडचणीमध्ये सापडले. शेतकरी ते ग्राहक 10 विक्री केंद्रे सुरू करा. शेतमालाला रास्त भावासाठी जिल्हाधिकाऱ्यांची कृषी विभागाला सूचना देण्यात आली. तारडे विभागामध्ये भात नाचणीची हिरवाई, शेतातून दरवळतोय सुगंध. समाधानकारक पावसामुळे डोंगर उतारावरील पिके जोमामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. गणेश भक्तांची तारांबळ होणार. धरणामधील पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ झाली. सातारा गॅझेट महिनाभरामध्ये लागू न झाल्यास पुढच्या निवडणुकीमध्ये धुरळा उडू असे जरांगे पाटील म्हणाले. तसेच मुख्यमंत्री फडणवीस व मंत्री विखे पाटील यांच्यावरती विश्वास असल्याची सुद्धा त्यांनी यावेळी ग्वाही दिली. अहमदपूर तालुक्यामध्ये 43,000 हेक्टरवरील पिकांना फटका बसलेला असून पंचनाम्याचे काम हे युद्धपातळीवरती सुरू आहे. घरांचे सुद्धा मोठे नुकसान झालेले आहे. कोबीवरती करपा घाण्याचा प्रादुर्भाव. शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. ग्रामीण भागामध्ये पारंपरिक शेतीला बगल देण्यात येत असून ड्रॅगन फ्रूट ठरतोय शेतकऱ्यांसाठी सुपर फ्रूट, बळीराजाला वरदान.